धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे नगरसेवक उमेदवार प्रभाग क्रमांक 6 मधील श्री अनिल रमेश चौधरी व प्रभाग क्रमांक 6 मधील सौ योगिता सुनील पाटील यांची प्रचार रॅलीचा नारळ नकाने रोड SRP कॉलनीतील हनुमान मंदिर येथून फोडून प्रचार रॅलीस सुरुवात करण्यात आली. यावेळी भगवान बापू करणकाळ, अतुल भाऊ सोनवणे, जवाहर पाटील, सुनील पाटील, संजय पाटील, सुमित पाटील, नानू परदेशी व उबाठा शिवसेनेत व परिसरातील शिवसैनिक, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा.
सार्वत्रिक निवडणुका लागल्या आहे. धुळे महानगरपालिकेमध्ये प्रभाग 6मध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे जे शिलेदार आहेत, उद्धव साहेबांनी इथे तीन उमेदवार दिलेले आहेत. विश्वजित देसले आणि योगिता सुनील पाटील हे तीन प्रभाग 6मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत, मशाले चिन्हावर लढतायत. तर या परिसरातल्या नागरिकांना मी विनंती करतो की आमचे हे शिवसेनेचे कोरी पाटी असे उमेदवार दिलेले, चारित्र्य संपन्न, भ्रष्टाचाराचा कुठलाही डाग नाही आहे, त्यांना आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6मध्ये आम्ही शिवसेना विकास आघाडीच्या वतीने शिवसेनेचे तीन उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहोत. या प्रभागाची व्याप्ती ही इंदिरा गार्डनपासून तर केलेनगरपर्यंत असून दक्षिणेला पांझरा नदीपासून तर उत्तरेला वाडीभोकर रोडपर्यंत आणि त्यामध्ये येणाऱ्या सर्व कॉलन्या आणि या कॉलनीमध्ये सर्व सुशिक्षित असा हा परिसर असून अत्यंत चांगला शिवसेनेला या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. आमचे तिन्ही उमेदवार हे चारित्र्य संपन्न आणि कुठल्याही भ्रष्टाचाराचा डाग नसलेले आणि जनतेमध्ये कायम सामाजिक काम करत असताना बाळासाहेबांच्या शिवसेनेचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या पद्धतीने आम्ही काम करत आलो आहोत. अत्यंत चुरशीच्या अशा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या या धुळे शहरामध्ये आपण बघत आहात की एकतर्फी लोकांना बिनविरोध करून, दहशत निर्माण करून आणि या ठिकाणी लोकांना दाबण्याचा कार्यक्रम करत असताना सुद्धा आमचा अनिल चौधरी अत्यंत आक्रमक असा अनिल अण्णा गोटेंचा 18 वर्षापासूनचा असलेला कार्यकर्ता शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. माझी पत्नी सौभाग्यवती योगिता सुनील पाटील ही दुसऱ्यांदा या प्रभागामध्ये निवडणूक लढवते आणि तिला जनतेचं आणि महिला भगिनींचं खूप चांगलं तिच्या मागे पाठबळ आहे आणि सहानुभूती देखील आहे की या अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये शिवसेना पक्षात अनेक लोक आलेत आणि अनेक लोक या पक्षामध्ये मोठे झाले आणि आज पक्षाला सोडून निघून गेले. पण आम्ही निष्ठेने उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. शेवटी आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. तर आपण या सगळ्या ठिकाणी आमचा विश्वजित देसले अत्यंत तरुण इंजिनियर म्हणून उमेदवार रिंगणात आहे. त्याचे देखील रामनगर परिसरामध्ये अत्यंत त्याच्या वडिलांचं चांगलं शिक्षकांमध्ये एक चांगलं नेटवर्क आहे. तर मी आपल्या सर्व परिसरातील आणि प्रभागातील मायमावल्यांना, जनतेला या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण आम्हाला या ठिकाणी आपली संधी विकासाची द्या आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. आम्ही निश्चितच आपण दिलेल्या आशीर्वादाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि अर्ध्या रात्री तुम्ही 2 वाजता फोन करा. शिवसैनिक हा असा असतो जो कुठल्याही क्षणाला कायम युद्ध लढायला तयार असतो. आपलं पाठबळ हेच आमच्यासाठी पाठबळ राहणार आहे. अत्यंत मोठे उमेदवार समोरून पैसे घेऊन, मला असं वाटतं धुळे शहरातला सगळ्यात हाय प्रोफाईल लढत माझ्या पत्नीच्या समोर चाललेली आहे आणि त्या ठिकाणी आपण तुटपुंज्या परिस्थितीवर शिवसेनेच्या पद्धतीने मी या ठिकाणी लढतोय. मला असं वाटतं 1-2 करोड रुपये या प्रभागामध्ये वितरित केले जाईल. मी जनतेला या ठिकाणी आवाहन करतो, 100% पैसे घ्या. हा यांनी आपल्या माध्यमातून आपल्या कराचा पैसा लुटलेला आहे आणि संपूर्ण धुळे शहराला गेल्या 5 वर्षापासून यांनी वेठीस धरले भारतीय जनता पक्षाने. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आज यांनी निर्माण केली आहे. त्यांचे पैसे घ्या, सुज्ञ सुशिक्षित उमेदवारांना या ठिकाणी आपण विजयी करा असं मी आमच्या सगळ्या पक्ष प्रमुखांच्या वतीने आपण या ठिकाणी नम्र आवाहन करतो, विनंती करतो आणि आम्हाला एक संधी द्या. जय महाराष्ट्र.